कारण हिंमत असते ना, त्याच्या पाठीशी परमेश्वर उभारतोय. तुमच्याकडे हिंमत पाहिजे आणि हिंमत आहे तर किंमत आहे, हिंमत नाही तर किंमत नाही. हां, म्हणून हिमतीनं जगा. आयुर्वेदानं, निसर्गानं खूप काही दिलेलं आहे तुम्हाला. दिसण्याकडे बघू नका, चवीकडे बघू नका, त्याच्या गुणाकडे बघा. ते खाल्ल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला, कारण तेवढं मी आयुर्वेद मानतो. उगाच व्हॉट्सअपवरचे टुकार जोक वाचण्यापेक्षा का नाही थोडं आयुर्वेदिक वाचायला चालू करा. बघा तुमची मानसिकता किती चांगली राहते. आणि ज्यावेळी मानसिकता चांगली राहते ना तेव्हा सगळे आजार धाब्यावरती जाऊन बसतात, काही काही होत नाही तुम्हाला. शरीर निरोगी ठेवणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. आणि आजपासनं तेच करायचं. हे मरता मरता पैसे घालून मरायचे नाही. नॅचरल मृत्यू किती लोकांना येतो आता बघा बरं, हाय का? दवाखान्यात न्यायचं, जरा काय झालं की दवाखान्यात न्यायचं. डिलिव्हरीचं तरी काय तुम्ही पाहतच, आज नॉर्मल डिलिव्हरी जवळपास बंदच झालेली आहे, सीझरच सीझरच सुरू झालेलं आहे. एवढं एवढं आपण दरिद्री झालो का? आणि ते का होऊ नये? मी म्हणतो सीझर का होऊ नये? कारण आत्ताच्या मुलीला बेड रेस्ट पाहिजे असते, काम करायला नको. सासू काम करू दे म्हणतात, आई काम करते आणि मुलगी झोपून राहते. पूर्वीच्या बायका अगदी नववा महिना संपत आला तरी शेतावरती जायच्या, काम करायच्या. कशाला शिजर करायला लागते? व्यायामच एवढा, व्यायाम एवढा करतात. आज बाहेरच्या देशात खूप मला बोलवतात, एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. पैशासाठी काम करत नाही मी. पैशासाठी करत असतो तर इथं मी फुकट आलो नसतो. एक रुपया मी कुठल्याही लेक्चरचा आजपर्यंत घेतलेला नाही आणि घेणार पण नाही. कारण हे कसं आहे, आयुर्वेद हा आपला आहे आणि याचा प्रसार प्रचार करणं आज प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकानं ते अवलंबला पाहिजे, आचरणात आणला पाहिजे आयुर्वेद. आपण आपल्या घरच्याच मुलाला वाईट म्हणायला लागलोय. आणि आयुर्वेदाचा साईड इफेक्ट नाही. बाहेरच्या देशातली लोक येतात म्हणलं ना माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी, वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतात आयुर्वेदात. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लढाई व्हायच्या तर त्यावेळेस कोण त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवत होतं? पण त्यावेळेस माणसांच्याकडे धाडस होतं, नाही नाही काय जरी झालं तर मला उठून परत आणि स्वराज्याच्या कामाला लागायचंय म्हणून माणसं उठायची त्यातनं त्यातनं उठायची. आज धाडस कमी झालंय आपल्याकडं. आपल्याकडे भीती सगळ्यात मोठा आजार झालाय, भीती. प्रत्येकाला भीती वाटते. हे माता भगिनींना तर विचारायलाच नको. अनामिक भीती एवढी वाढली ना महिलांच्या मध्ये, कशाची माहीत नाही, कारण जरा काय झालं की यांची हृदयाची धडधड वाढायला लागते. हा काही रोग नाही आहे, रोग नाही. हृदयाची धडधड वाढणे, अनामिक भीती वाटणे हे नॅचरल आहे. हार्मोन इनबॅलन्स झाले ना, हार्मोन्स इनबॅलन्स, तर ह्या गोष्टी होतात. म्हणून ह्याला काय रोग म्हणता, ह्याच्यासाठी औषधं मागायला माझ्याकडे येतात. अहो घरगुती उपाय, पिंपळाच्या पानांचा काढा, तुळशीच्या पानांचा काढा करून रस करून प्यायचा, बघा ऑटोमॅटिक सगळं व्यवस्थित होतंय.
हळद घ्यायची, हळदीची गोळी करायची हरभऱ्याच्या डाळी एवढी, आणि ती कोमट पाण्याबरोबर गिळायची सकाळी. ऑटोमॅटिक सगळं गर्भाशयातले सगळ्या आतल्या काय असतील नसतील ते, म्हणजे कसं असतं, अल्सर टाईप झाल्यानंतर सुद्धा उष्णता वाढलेली असते. अल्सर टाईप आपण जखमेवरती हळद टाकतो की नाही, तिची गोळी करून खाल्लं तर आतलं होईल का नाही व्यवस्थित? साध्या गोष्टी आहेत. अहो पूर्वज खरंच खूप हुशार होते. तिने आपल्या स्वयंपाकघरात मसाले पदार्थ आणले ना, ते औषधी म्हणून आणले, पण काय माहिती आहे का, आम्ही त्याचा आज भरमसाठ बडीमार करायला लागलो शरीरावरती. दालचिनी खाल्ल्यानंतर वजन कमी होतं, मेन म्हणजे पोट कमी होतं, त्यामुळं दालचिनी आणली. दालचिनी खातात का? दालचिनीचा एवढाच तुकडा घ्यायचा, थोडा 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 करून खाऊन संपवून टाकायचा. दिवसभरात बारा तासात संपवायचा. एकाच वेळेत खाऊन काही उपयोग नाही. थोडं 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 खात राहिलं ना, एक दिवस आड करा, बघा ऑटोमॅटिक वजन कमी व्हायला लागतं, चरबी इकडली सगळी वितळायला चालू होते. लवंग आहे, लवंग थोडी जरी चावून खाली, दिवसातून अर्धी लवंग जरी खालीत तर खूप चांगले चांगले तुम्हाला उपाय होतात. मेन म्हणजे दात मजबूत राहतात. शरीर मजबूत ठेवायचं असेल तर दात मजबूत असले पाहिजेत, श्रवणक्रिया व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर ही श्रवणक्रिया होत नाही, तुम्ही मऊ मऊ खायला बघायला. पूर्वीचे लोक भाकरी तव्यातली काढून चुलीला लावायची माहितीये का महिला, आणि कडक कडक भाकरी लागायची सासऱ्यांना, लागायचं का नाही? पूर्वीची माणसं कडक भाकरी खायची, चावताना काड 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 आवाज यायचा, दात मजबूत राहायचे त्यांचे, व्यायाम व्हायचा त्याचा, लाळ व्यवस्थित मिक्स व्हायची, त्यामुळे कोटा साफ होत होता त्यांचा. आज आमच्याकडे फार डेंजर परिस्थिती आहे, मऊ मऊ आहे, जिभेवर ठेवलं तर आत गेलं, भाजत भाजत गरम गरमच, हां लाळ मिक्स झालीच नाही, आणि मग पंधरा मिनिटं जाऊन ह्याला बसलं, मग माझ्याकडे आलं, साहेब बद्धकोष्ठतेचा त्रास आहे हो. होतच नाही. अरे त्यात लाळच मिक्स झाली नाही, कसं होणार?